नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता दीपा आणि अर्जुन बसलेले असतात. कलेक्टर ऑफिसमध्ये बसलेले असतानाच आता गायतोंडे तिथे येतो आणि म्हणतो की मॅडम, लोकांच्या काही अडचणी आहेत, त्या सगळ्या फाईल्स मी इथे घेऊन आलो आहे. मला वाटतं तुम्ही या फाईल्सवर सही करायला हवी. आता अर्जुन म्हणतो की नाही नाही अपर्णा, तुम्ही या फाईलवरती आत्ता सह्या करू नका, मला त्याची काही गरज वाटत नाही. तर आता दीपा म्हणते की अर्जुन, हे बघा, लोकांच्या गरजा आहेत तेव्हा सही केली तर काय हरकत आहे. अर्जुन म्हणतो की नको. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की आपण हे सगळं नंतर बघू, या आता तुम्ही. आणि आता गायतोंडे बाहेर निघून जातो. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो मला सुद्धा एक काम आहे. आणि अर्जुन आता बाहेर निघून जातो. अर्जुन आता बाहेर निघून जाता क्षणी तिकडे पटकन दीपा त्या फाईलचा गठ्ठा आपल्या हातात घेते आणि आता जीजीच्या माणसाची ती फाईल आता दीपा चाळू लागते. आणि आता त्या जीजीच्या माणसाच्या दोन्हीही फाईल दीपाने बाहेर काढलेल्या असतात आणि पटकन आता दीपा त्या फाईल्सवर दोन सह्या करते आणि पुन्हा त्या फाईल जशाच्या तशा ठेवून आपल्या जागेवर दीपा आता येऊन बसते. इकडे आता खऱ्या अपर्णाने तिच्या पायाची साखळीचं कुलूप तोडलेलं असतं आणि पायाची साखळी एका झटक्यात आता अपर्णा फेकून देते आणि ताबडतोब आता आप्पीचा पाय रिकामा झालेला असतो. आणि आप्पीचा पाय रिकामा होताच आप्पी लगेचच उठून उभा राहते आणि पत्र्याच्या बाजूला लपते. तर त्याच वेळेस आता बिरजू तिथे आलेला असतो आणि बिरजू तिथे येताच आता ती रिकामी साखळी बिरजू बघतो आणि बिरजूला मोठा धक्का बसून अपर्णा कलेक्टर मॅडम आता पळून गेल्याचे बिरजूच्या लक्षात येते आणि बिरजू आता समोर बघू लागताच पाठीमागून जेवणाचे रिकामे ताट आता अपर्णा ही बिरजूच्या डोक्यात मारते आणि त्या क्षणी बिरजू खाली पडतो. आणि बिरजू खाली पडताच आता बिरजू हा अपर्णाकडे बघतो. जोराने अपर्णा आता तिचा हात बिरजूला मारते आणि त्या क्षणी अपर्णाच्या हातातील तो पॅडचा खिळा आता बिरजूला लागलेला असतो आणि त्यानंतर बिरजू राग येऊन आता अपर्णाची आता मान पकडून अपर्णाचा गळा दाबू लागतो. त्या क्षणी अपर्णा आता बिरजूला जोराने दुसऱ्या हाताने पुन्हा आता तो, तो पॅडचा खिळा मारते आणि आता बिरजूची अपर्णाने चांगलीच त्या पॅडने धुलाई केलेली असते आणि बिरजूचे सगळे अंग आता रक्ताने माखलेलं असतं. आणि त्यानंतर आता बिरजू हा खाली पडताच लाथा आणि बुक्क्याने अपर्णाने बिरजूची कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. आणि त्यानंतर आता त्या जेवणाचे ताट डोक्यात घालून बिरजूला अपर्णाने आता बेशुद्ध पाडलेले असते. आणि त्या क्षणी आता बिरजू तेथे बेशुद्ध पडलेला असतो आणि आप्पी आता उठून तेथून आता पळ काढते. इकडे आता जीजी त्याच्या घरामध्ये असताना आता जीजी म्हणतो की ज्या क्षणी त्या फाईल्सवर सह्या होतील ना त्या क्षणी मी मोकळा झालो आणि उद्यापासून मी माझे काळे धंदे पुन्हा चालू करणार, असे आता जीजी हा स्वतःशीच बोलतो. आणि त्यानंतर आता कलेक्टर बाई तुम्ही तुमची मजा बघाच असे म्हणत आता ताबडतोब जीजी आता बिरजूला फोन लावतो, पण बिरजू आता बेशुद्ध असतो.
क्षणी आता शेजारी बिरजूचा मोबाईल पडलेला असतो. जिजीने बिरजूच्या मोबाईलवर फोन केलेला असतो आणि बिरजू काही फोन उचलत नसतो. दोनदा फोन केल्यानंतर आता जिजी विचार करतो की आजपर्यंत बिरजूने माझा कधी फोन उचलला नाही, असं कधीच झालं नाही, तेव्हा नक्कीच काहीतरी गडबड आहे असे म्हणत आता जिजू त्याच्या माणसाला हाका मारू लागतो. आणि त्यानंतर आता जिजीचे दोन माणसे आता समोर येताच आता जिजी त्या लोकांना त्यांचे दोन ग्रुप करायला सांगतो. आता लगेच जीजी म्हणतो की हे बघा, ती कलेक्टर बाई ज्या ठिकाणी कोंडून ठेवली ना तिथे एक जण जा आणि तिथे गेल्यानंतर मग तुम्ही त्या कलेक्टर बाई समोर जाऊन माझ्या मोबाईलचं लोकेशनसुद्धा तुम्ही ऑन ठेवा आणि मला फोन करा. आणि त्यानंतर आता दुसऱ्या ग्रुपला जीजी सांगतो की तुम्ही ताबडतोब आता त्या राजाच्या फॅमिलीला उचलायचं, राजाच्या घरी जायचं आणि जिथे कुठे राजा असेल ना त्या सगळ्यांना किडनॅप करायचं. इकडे आता अपर्णा कामावर गेल्यानंतर आता सगळेजण खूप खुश असतात. स्वप्नील, बाप्पू, विनायकराव आणि आता रुपालीनी सुद्धा घरात गोडाधोडाचा स्वयंपाक बनवलेला असतो. स्वप्नील खुश होत म्हणतो की अपर्णा आता कामाला जायला लागली तेव्हा तिच्या आवडीचे पदार्थ व्हायलाच हवेत. आणि तेवढ्यात आता मोना म्हणते, स्वप्नील सर मी तर कधीच कामाला सुरुवात केली. दीपक म्हणतो की आजकाल मोना सुद्धा खूप हुशारीने काम करते बरं का. आणि तेवढ्यात आता बापू आणि विनायकराव आता दीपककडे बघतात आणि दीपक खुश होऊन हसू लागतो. तर मोना आता रागवते. रागावतच मोना म्हणते की म्हणजे मी काय दिवसभर बसून असते का बघा ना. तर आता बापू आणि विनायकराव दीपकला बोलू लागतात. बापू म्हणतात, दीप्या अरे ती दिवसभर कामात असते, कशाला तिला बोलतोयस. आणि तेवढ्यात आता मोना ही रुसून बसते. तर दीपक म्हणतो की मोना अगं मी तुझी गंमत केली, मला माफ कर. आणि तेवढ्यात आता लगेच हसतच मोना म्हणते की माफ केलं चला. तेवढ्यात रुपाली म्हणते की मोना अगं माफी मागणारा सुद्धा नवरा असावा लागतो आणि त्यासाठी नशीब लागतं. आणि तेवढ्यात आता दीपाला घेऊन अर्जुन तिथे येतो आणि त्यांना बघून आता स्वप्नील म्हणतात की अरे अर्जुन आज उशीर केला. तर अर्जुन म्हणतो हो थोडा उशीरच झाला. तर आता लगेच रुपाली म्हणते की अपर्णा तुझ्या कामाची न्यूज आम्ही टी व्हीवर बघितली बरं का, आम्हाला खूप आनंद झाला. आणि त्यानंतर आता विनायकराव म्हणतात की अरे अर्जुन आजपर्यंत एवढा कधी उशीर झाला नव्हता. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की त्याचं काय आहे ना, आता ज्या माणसांनी हे सगळं केलंय ना त्या माणसाला शोधायचं म्हटल्यावर वेळ लागणारच ना. विनायकराव म्हणतात की पण अपर्णा खूप शांत आहे रे अर्जुन. अर्जुन म्हणतो जोपर्यंत त्या माणसाचा तपास लागत नाही ना तोपर्यंत आता अपर्णा शांतच राहणार, तुम्हाला माहिती आहे ना चांगलं. इकडे आता दीपा ही बेडरूममध्ये जाते आणि स्वतःशी जाता दीपा ही रडू लागते. दीपाला खूप वाईट वाटत असतं. रडतच आता दीपा म्हणते की अपर्णा मॅडमसाठी ते कलेक्टर ऑफिस म्हणजे मंदिर आहे आणि मंदिर, आणि तिथे जाऊन मी काय केलं तर खोट्या सह्या, असे म्हणत दीपा आता पस्तावा करू लागते आणि स्वतःच्या मनाशीच आता दीपाला लाज वाटू लागते. आणि आता स्वतःच्या तोंडात चापटी मारत आता दीपा म्हणते की दीप्या तू काय केलंयस, अगं ज्या लोकांनी त्या सगळ्या लोकांचा जीव घेतला त्यांच्याच बाजूने तू मदत केली आणि खोट्या सह्या केल्या, दीपा तुला काही वाटतं का, असे म्हणत सनसन आता दीपा तिच्या कानामागे मारू लागते आणि पस्तावा करू लागते. इकडे आता राजा हा घरी आलेला असतो आणि आता ते सगळे चिल्ली पिल्ली तिथे बसलेली बघून आता राजा म्हणतो, ए काय करताय, जाय मला पाणी घेऊन या. आणि आता राजा हा शर्ट काढून आता बनेलवर बाहेर येतो. तर तेवढ्यात आता दीपाचा फोन येतो. तेव्हा आता राजा म्हणतो की बोल ग दीपे. तर रडतच आता दीपा म्हणते की एक खूप मोठा गोंधळ झाला आहे. तर आता राजा म्हणतो काय? तर आता दीपा म्हणते की मी त्या फाईल्सवर सह्या केल्या आणि मी काही चांगलं केलं नाही. राजा म्हणतो की दीपा काहीही बोलू नकोस, अगं तू खूप मोठं आणि खूप म मस्त काम केलंयस. तर आता दीपा म्हणते नाही रे राजा, तू खुळा आहे का, हे सगळं खूप वाईट पाप घडलंय हातून. तेव्हा आता राजा म्हणतो दीपे तू काही आता दुसरा विचार करू नकोस. राजा म्हणतो दीपे तू काही काळजी करू नको, एकदा का पैसे मिळाले की आपण लगेच गावाकडे निघून जाऊ आणि ठेव बरं फोन, असे म्हणत रागाने राजा आता फोन कट करतो. आणि आता राजा म्हणतो की एक नंबर काम झालं. तर तेवढ्यात आता जिजीचे दोन्हीही माणसे तिथे येतात आणि राजाची कॉलर पकडतात. राजा म्हणतो की ए बरं झालं तुम्ही आलेत, पैसे घेऊन आलायत वाटतं आणि तुमचं काम झालंय, चला आपण जिजीकडे जाऊयात. तेवढ्यात तो माणूस म्हणतो की ए आम्हाला फक्त जिजीची ऑर्डरच कळते आणि चल, असे म्हणत आता राजाला धरून आणि त्या चिल्ली पिल्लीला घेऊन ते दोन्हीही माणसे जिजीकडे जातात. राजा आता खूप घाबरलेला असतो. आणि आता इकडे दीपा ही तिच्या बेडरूममध्ये एकटीच रडत असते. दीपा तिला तिच्या मनाला दोष देत असते आणि म्हणते की दीपे तू काय केलंयस आणि माफी मागायच्या सुद्धा तू लायकीची राहिली नाहीस. दीपे आज आपल्या हात म्हणजे तुझ्या हातातून खूप मोठी चूक घडली, कशाला त्या फाईल्सवर तू सह्या केल्या, अशी दीपाचे मन आता दीपाशी बोलत असते. आणि दीपा आता रडतच पस्तावा करत असते. आणि आता इकडे खरी अपर्णा ही त्या रूमच्या बाहेर पडलेली असते आणि रस्त्याने येत असताना आता चार लोक आता तिथे शेकोटी करत आता शेकत असतात. तर तेवढ्यात अपर्णा तिथे येते आणि त्या लोकांकडे बघत म्हणते की दादा थोडं प्यायला पाणी मिळेल का? आणि आता अपर्णाकडे बघताच आता ते लोक वेगळ्या वा भावनेने आणि वेगळ्या दृष्टीने अपर्णाकडे बघतात. तर त्यातील एक जण पटकन म्हणतो की देतो ना पाणी, आणि त्याच्या गाडीतील पाण्याची बॉटल आता अप्पीला प्यायला देतो. अप्पी आता घटाघट पाणी पिते. नंतर आता तो माणूस म्हणतो की पण तुम्हाला एवढं कुठं लागलंय? तेवढ्यात आता अपर्णा म्हणते माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि मला मदत पाहिजे. तर आता लगेचच अपर्णा त्यांना मोबाईल मागते. तर तो माणूस म्हणतो की मोबाईल मोबाईल कसा द्यायचा, तुम्ही तर मोबाईल घेऊन पळून गेले तर. तेव्हा अपर्णा म्हणते हे बघा मला मो मला फो एक फोन करायचा आहे, मला माझा अपघात झाला आहे. तर आता लगेचच तो माणूस म्हणतो की कुठे कुठे तुम्हाला जखमा झाला ते आधी दाखवा. आणि आता वाईट भावनेने ते माणसे आता अपर्णाकडे बघू लागतात. आता अपर्णाला त्या माणसांचा संशय येऊन आता हे माणसे आता दी अपर्णाची इज्जत लुटायला आता अपर्णाकडे येऊ लागतात. तर अपर्णा पाठीमागे येऊन आता अपर्णा पळू लागते आणि एवढ्यात आता आर्याची गाडी ही पाठीमागून तिथे आलेली असते आणि त्या क्षणी आता अपर्णा ही आर्याच्या गाडीसमोर पडते. तर तेवढ्यात आता आर्या अपर्णाला बघते आणि अपर्णाला बघताच आता आर्याला मोठा धक्का बसतो आणि पटकन गाडीचा दरवाजा उघडून आर्या आता बाहेर येते आणि म्हणते की ए काय आहे रे. तेव्हा आता पोलिसी वेशातल्या आर्याला बघून ते माणसे पळून जातात आणि अखेर अपर्णाला बघताच आर्याला आनंदाचा तिसरा मोठा धक्का बसतो आणि आर्या म्हणते अपर्णा मॅडम तुम्ही? तर लगेचच आर्याला बघताच अपर्णा म्हणते की आर्या हो मीच, अगं मला तिथे बांधून ठेवलं होतं त्या खोलीमध्ये. आणि लगेच आर्या म्हणते की चला मॅडम आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तर अपर्णा म्हणते की माझा अमोल कसा आहे आणि अर्जुन कसा आहे. तेवढ्यात आता आर्या म्हणते की ते सगळे अगदी व्यवस्थित आहे पण आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. तर आर्याकडे बघत अपर्णा म्हणते नाही नाही, मी जिथे मला कोंडून ठेवलं होतं ना तिथे त्या माणसाला मी बेशुद्ध करून ठेवलं आहे, तो माणूस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, नाही ताबडतोब त्या माणसाला आपल्याला घेऊन जायचं आहे. दोघीही आता गाडीत बसतात आणि आता अपर्णा आर्याला त्या रूममध्ये घेऊन येते. तर बिरजू तिथे पडलेला असतो. आर्या पटकन आता बिरजूला बघते आणि त्याचा मोबाईल आपल्या खिशात घालते आणि त्यानंतर दोघीही बिरजूला उचलून आता बाहेरच्या दरवाजाने निघून जातात. तर त्याच वेळेस आता जिजीचे गुंड तिथे आलेले असतात. जिजीचे गुंड आता इकडे तिकडे बघू लागतात आणि म्हणतात की अरे इथं दोघेही नाही आहेत, ती कलेक्टर बाईही नाही आणि बिरजूही नाही, कुठे गेले असतील असे म्हणत आता ते विचार करू लागतात. आणि एवढ्यात आता जिजीचा माणूस जिजीला कॉल करतो. घाबरतच जिजी म्हणतो की बोल ना. तर आता जिजीचा माणूस म्हणतो की अहो साहेब इथे तर आपला माणूससुद्धा दिसत नाही आणि ती कलेक्टर बाईसुद्धा दिसत नाहीत. ते ऐकून जिजी अजूनच घाबरतो आणि म्हणतो अरे नीट बघा तिथेच असतील ते. तो माणूस म्हणतो की अहो जिजी सगळीकडे शोधलं पण एकही माणूस इथे दिसत नाही आणि सापडत देखील नाही. आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो की एक काम करा, त्या कलेक्टर बाईला जिथे डांबून ठेवलं होतं तिथे एक जरी पुरावा दिसला ना तरी तो सगळा गायब करा, म्हणजे कोणी जर तपास करत आलं तर तिथे कोणी आलंच नव्हतं असे सगळ्यांना वाटलं पाहिजे. आणि आता इकडे फोन ठेवता जीजी विचार करतो की ठरल्याप्रमाणे तर सगळं काही व्यवस्थित घडत होतं, पण बिरजूने हे काय केलं, कुठे गेला असेल बिरजू? पण बिरजू असं काही बेपत्ता होणार नाही कारण माझ्या खूप विश्वासातला माणूस आहे, पण हे असं कसं घडलं असेल असा आता जीजी विचार करतो. आणि आता विचार करत जीजी म्हणतो या जीजीला आतापर्यंत एवढा त्रास कुणीही दिलेला नाही आणि ती कलेक्टर मॅडम सुटली तर नसेल ना, अशा विचाराने आता जीजी घाबरू लागतो. आणि लगेच आता इकडे जीजी विचार करतो की असं जर झालं तर माझं सगळ्या कामाचा वरून पाणी फिरेल आणि असं जर होत असेल तर उद्या सकाळीच मला त्या फाईल्स ताब्यात घ्यावं लागतील असे आता जीजी विचार करतो. आणि एवढ्यात आता जीजीचे दोन्हीही लोक राजाला आणि त्या तिन्हीही चिल्ली पिल्लींना तिथे घेऊन आलेली असतात. राजा आता जीजी समोर येतो तर राजा म्हणतो की अहो साहेब असं काय करताय, माझ्या बहिणीने तुमच्या सगळ्या फाईल्सवर सह्या केल्या आणि फक्त त्या फाईल्स तुम्हाला द्यायच्या बाकी आहेत. तेवढ्यात आता जीजी म्हणतो की जोपर्यंत त्या फाईल्स माझ्या हातात येत नाही तोपर्यंत मी असंच म्हणणार की तुझ्या बहिणीने सह्याच केल्या नाहीत. तेव्हा आता राजा म्हणतो की अहो असं काय करताय, तर जीजी म्हणतो बस झालं, अगोदर त्या सह्या केल्यात ना मग त्या फाईल्स माझ्या हातात दे. जीजी म्हणतो की जोपर्यंत त्या फाईल्स माझ्या हातात येत नाही तोपर्यंत आता इथून तुमची सुटका होणार नाही आणि बस इथे.
असे आता जीजी राजाला बोलतो. आणि आता राजा गप गुमान शेजारी जाऊन बसतो. इकडे जीजी विचार करतो की जर त्या फाईल्सवर सह्या झाल्यात तर मग दीपानी त्या फाईल्स ठेवल्या असतील कुठे? मला सकाळीच त्या फाईल्स आता ताब्यात घ्यावे लागतील, नाही तर माझ्या कोट्यावधीचं नुकसान होईल असे जीजी विचार करतो. आणि इकडे आता जीजी हा दीपाला कॉल करतो आणि म्हणतो की त्या फाईल्स कुठे आहे? तर दीपा म्हणते की त्या फाईल्सवर मी सह्या करून ठेवल्यात आणि तुझा माणूस जसा आला ना तसा फाईल्स घेऊन जाईल. तेवढ्यात आता जीजी म्हणतो की म्हणजे? तर दीपा म्हणते की जसा तुझा माणूस फाईल्स घेऊन आला ना तसाच तो सह्या केल्यानंतर सुद्धा फाईल घेऊन जाईल ना. तेव्हा आता जीजी म्हणतो की ए, माझ्याशी पंगा घेऊ नकोस, मला काही जरी झालं तरी त्या सह्या पाहिजेत. तेवढ्यात आता दीपा म्हणते की ए, कुणाला दम देतोयस तू? तर आता तो जीजी म्हणतो की जोपर्यंत त्या फाईल्स माझ्या हातात येत नाही तोपर्यंत तुझं काम संपलेलं नाही, नाही तर तुझे चिल्ली पिल्ली भावंड आहे ना ते माझ्या ताब्यात आहे. ते ऐकून आता दीपा म्हणते की ए, माझ्याशी पंगा घेऊ नकोस आणि माझ्या चिल्ली पिल्लींना हात लावण्याची तुझी काय मिजास. जीजी म्हणतो की उद्या तुम्हाला बारा वाजेपर्यंतची मी वेळ दिली, बारा वाजेपर्यंत जर तुम्ही माझ्या ताब्यात त्या माझ्या सह्यांच्या फाईल्स दिल्यात तर मग ठीक, नाही तर तुमची चिल्ली पिल्ली आणि तुमचं सगळं कुटुंब ढगात जाईल. ते ऐकून आता दीपा घाबरते आणि दीपा म्हणते की नाही नाही, तुम्ही असं करू शकत नाहीत. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते एक मिनटं साहेब, काय करायचं ते था सांगा. तर आता जीजी हा राजाला समोर बोलवतो. मोबाईलचा स्पीकर ऑन करून आता घाबरतच राजा म्हणतो की दीपे, अगं यांनी आम्हाला इथे डांबून ठेवलंय, आम्ही सगळेजण यांच्या ताब्यात आहोत. दीपा आता राजाचा आवाज ऐकून घाबरते. तेव्हा आता लगेचच राजा म्हणतो की दीप्या, काहीही करून त्या फाईल्स यांच्यापर्यंत आणून दे, नाही तर हे आम्हाला मारून टाकतील. आणि राजाचा तो आवाज ऐकून आता जे दीपा जागीच खाली बसलेली असते आणि दीपाच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात. जे जे राजाला म्हणतो की बस आता तिकडे. आणि जे जे आता दीपाला म्हणतो की ऐकलंस का दीपा, उद्या बारा वाजेपर्यंत फाईल्स माझ्या ताब्यात हव्यात, नाही तर तुझं कुटुंब ढगात. जे जे म्हणतो की एक मिनटं जरी उशीर झाला तर तुझ्या सगळ्या कुटुंबाला मी मारून टाकेल. आणि त्या क्षणी दीपाच्या हातातून मोबाईल गळून पडलेला असतो. तर आता उद्या बारा वाजेपर्यंत त्या फाईल्सवर सह्या करून दीपा आता त्या फाईल जीजीपर्यंत घेऊन जाणार का? पण त्याच अगोदर इकडे आर्या ही आता खऱ्या अपर्णाला घेऊन दीपाच्या ताब्यातून त्या फाईल्स कशा ताब्यात घेते आणि आता जीजीचा प्लान उधळून लावत खरी अपर्णा पुन्हा कलेक्टर बाई म्हणजे कलेक्टर मॅडम बनून येईल. आता पुन्हा जीजीचा कसा पर्दाफाश करते आणि पुन्हा आता कलेक्टर पदावर रुजू होऊन आता कलेक्टर स्टाईलने आता अपर्णा ही पुन्हा कशी अर्जुनसोबत नवीन धडाडीने कामाला लागते हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.